नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी नागपूरच्या डिजिटल मीडिया कार्यालयामधून तुम्हाला ही बातमी देत आहे. बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. माजी मंत्री बच्चू कडू यांची जे एक ट्रॅक्टर यात्रा जे निघाली आहे, महाएल्गार मोर्चा हा त्यांचा त्यांच्या निवासी गावावरून म्हणजेच बेलोऱ्यावरून हा निघालेला आहे. बेलोरा गाव अमरावती जिल्ह्यामध्ये आहे.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
आणि त्या गावावरून शेतकऱ्यांच्या मागणीसाठी जो आहे हा मोर्चा निघालेला आहे. निवडणुकीपूर्वी जे आहे सत्ता पक्षांनी आश्वासन दिले होते की शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ करू, पण मात्र अजूनपर्यंत शेतकऱ्याचा सातबारा कोरा न झाल्यामुळे माजी आमदार, माजी मंत्री बच्चू कडू यांनी आता एक संकल्पच केला आहे की आता आम्ही मागे हटणार नाही, आता आम्ही शेतकऱ्यांच्या ज्या हक्काच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करू. आणि त्यांचा जो हा लॉंग मार्च जे आहे तो नागपूरकडे निघालेला आहे, रस्त्यातच आहे आणि उद्या जो आहे तो सकाळी तो नागपूरमध्ये पोहोचणार आहे. आणि नागपूरमध्ये पोहोचल्याच्या नंतर बच्चू कडू जे आहे सरकारला ठामपणे मागणी करत आहे की शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या लागेल, शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते तुम्हाला माफ करावं लागेल. त्यांच्यासोबत मेंढपाळ आहेत, दिव्यांग आहेत आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी आहे. असा एक भव्य दिव्य जो त्यांचा ताफा जो आहे ट्रॅक्टरवर स्वतः बच्चू कडू जे आहे बसलेले आहेत. बच्चू कडू ट्रॅक्टरवरून लोकांना सुद्धा संबोधित करताहेत. कुठल्याही प्रकारचा ट्रॅक्टर ओव्हरटेक करू नका, वाहतुकीला अडथळा निर्माण करू नका, शिस्त पद्धतीनं चला, ह्या सूचना सुद्धा बच्चू कडू आपल्या शेतकऱ्यांना देत आहे. तर नक्कीच या मोर्चाची जे दखल आहे आता सरकार घेते किंवा नाही घेत याकडे सुद्धा बघणे तेवढेच योग्य राहणार आहे. कारण प्रश्न जो आहे आता ही लढाई जी आहे शेतकरी विरुद्ध सरकारची अशी ही लढाई आहे आणि बच्चू कडू जे आहे शेतकऱ्यांच्या या हक्काच्या मागणीसाठी आता पुढे निघालेली आहे, ट्रॅक्टरवर आहे, ट्रॅक्टर सोबतच आहे आणि त्यांच्यासोबत सगळी जेवणा खाण्याची व्यवस्था सुद्धा सोबतच घेऊन आहे. आणि आता नागपूरमध्ये ते ठाण मारून बसणार आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांच्या कर्ज माफ होणार नाही तोपर्यंत ही जी मागणी जी आहे बच्चू कडू रेटून धरणार आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की बच्चू कडू जेव्हा विधानसभेचे अचलपूरमधून आमदार होते तेव्हा ते एकमेव असे आमदार होते की शेतकऱ्यांचा प्रश्न जे आहे म्हणजे आपल्या पावरवर एकट्याच्या भरोश्यावर ते विधानसभेत मांडत होते. पण मात्र योगायोगाने ते 2024च्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले. त्यामुळे आता ते रस्त्यावरची लढाई लढत आहे, शेतकऱ्यांची लढाई लढत आहे, दिव्यांगाची लढाई लढत आहे, मेंढपाळांची लढाई लढत आहे. सोबत पूर्ण त्यांचा जो आहे आता हा परिवार आहे, गुरंढोरं, ट्रॅक्टर, मेंढपाळ हे सगळी जी मंडळी आहे बच्चू कडूच्या सोबत आहे. आता सरकारला कुठंतरी या मोर्चाची दखल घ्यावी लागणार आहे, कारण हा महाराष्ट्रातला एकमेव शेतकऱ्यांचा मोर्चा जो आहे नागपूरच्या दिशेनं ओढलेला आहे. अधिवेशन समोर आहे, 8 डिसेंबरपासून अधिवेशन तर होणारच आहे, पण मात्र अधिवेशनापूर्वी जे आहे हे एक मोर्चाची हाक जी आहे बच्चू कडूने दिलेली आहे. या संदर्भात जे आहे पालकमंत्री बावनकुळे सुद्धा त्यांची मीटिंग करणार असं काल सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र आता सरकारचं जे एक मंडळ आहे ते सरकारचं मंडळ बच्चू कडू सोबत काय बैठक घेऊन काय निर्णय काढतात याकडे सुद्धा त्यांचं आता लक्ष लागलेलं आहे. बच्चू भाऊ कडूंनी मोझरी या ठिकाणी सुद्धा एक आमरण उपोषण केलं होतं. तब्बल 6-7 दिवस बच्चू भाऊ कडू यांनी आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळेस सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांनी आश्वासन दिलं होतं, पण मात्र अजूनपर्यंत त्या आश्वासनाची पूर्तता झाली नसल्यामुळे बच्चू कडूंनी जो आहे ह्या पुन्हा जो आहे पवित्रा उचललेला आहे आणि आता संपूर्ण जो या ताफा घेऊन बच्चू भाऊ कडू निघालेले आहेत. तुम्हाला मी बच्चू भाऊ कडू जे आहे ट्रॅक्टरवरून बसून त्यांचा जो लॉंग मार्च निघालेला आहे त्या लॉंग मार्चमध्ये बच्चू भाऊ कडूंनी काय म्हटलं आहे ते जरा आपण ऐकूया.
ट्रॅक्टर चालकांनी कुठेही ओव्हरटेक करू नका. आपण रस्त्यानं जीव गमवायला आलो नाही, तो शेतात आणि त्या धोरणामुळे जो जीव जात तो जीव वाचवण्यासाठी आपण चाललो आहे, लक्षात ठेवा. आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे, कुठलाही ट्रॅक्टर ओव्हरटेक करायचा नाही. मी प्रत्येक ट्रॅक्टरावर बसायला येणार आहो, प्रत्येकासोबत फोटो काढणार आहो, त्याच्यानं कोणी मागं पुढं करायची गरज नाही, पण लक्षात घ्या. आणि आता इथून आपण जे निघालो तिकून कर्जमुक्ती घेतल्याशिवाय परत यायचं नाही. तसंही सरकारच्या धोरणामुळं मरावंच लागतं. उद्या जर छाताळ्यावर गोळ्या जरी चालवल्या तर आपण तिथं मराले कबूल आहे, पण वापस याले कबूल नाही. सगळ्याची तयारी आहे.
सगळ्यांनी ताकदीनं, सगळ्यांनी आम्ही सांगितलं होतं का सगळ्यांनी शिदोऱ्या घेऊन यायचं आहे, जेवणाचं सगळं साहित्य घेऊन यायचं आहे. आता सगळं आम्ही पाहतोय, जे काय होईल ते नागपूरले होईल या विचारानं आम्हाला यायचं आहे. जे जे घरी बसलेले शेतकरी आहे, ज्यांनी अजूनही घराच्या बाहेर निघाले नाही, त्या सर्व शेतकऱ्यांना प्रत्येक घरातला जर एक एक शेतकरी, एक एक मजूर, एक एक मेंढपाळ आमचा दिव्यांग जर रस्त्यावर आला तर सरकार घुटण्यावर आल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा दावा आहे. लढाई आरपारची आहे. नेहमी नेहमी लढाई करणं शक्य नाही, कारण या लढाईसाठी आपले 8 ते 9 महिने गेले आणि जो कार्यकर्ता इथे उपस्थित झाला, अजूनही काही कार्यकर्ता घरी बसलेला आहे, जो कार्यकर्ता इथे उपस्थित झाला त्याला बच्चू कडू मानाचा मुद्रा अर्पण करतं. मित्र, आपल्या सर्वांचा आभार मानतोय आणि देवाभाऊले विनंती करतोय का तुमच्या धोरणामुळं अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. नरेंद्र भाऊचं धोरण असू दे का देवाभाऊचं धोरण असू दे, आमचा शेतकरी रोज फासावर जाऊन मरताय. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हा प्रश्न महत्वाचा नाही, मरणारा मात्र शेतकरी आहे. आणि मग जर धोरणामुळे मरत असाल आणि आंदोलनातही तुम्ही आम्हाला मारत असाल तर खबरदार, आम्ही मागं हटणार नाही. देवाभाऊ, हे पुण्य हाती घ्या, हे पुण्य तुमच्या नशिबी येणार आहे. माझ्या शेतकऱ्याला आज कर्जमुक्तीची गरज आहे, हमी भावाची गरज आहे. अजूनही सोयाबीनचे केंद्र सुरू झाले नाही, कापसाचे सुरू झाले नाही, मक्याचे सुरू झाले नाही. आमचा गावातला मजूर सुद्धा मरमर मरता आहे. आणि अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये ही रॅली आता आपण स्वागत करत करत वर्धेपर्यंत जाणार आणि वर्धेतून उद्या 9 वाजता आपण निघणार आहोत. वर्धेला मुक्काम आहे. फक्त तुम्ही आम्ही शांततेनं यायचं आहे. आपण सर्वांना विनंती आहे, माझ्या ट्रॅक्टर समोर एक ॲम्ब्युलन्स राहील फक्त आणि बाकी समोर येऊ नका, बाकी मागे, कारण मी ट्रायलवर आहे सध्या. एकदम समोर फोटो काढायला यानंतर प्रॉब्लेम मध्ये होईल आणि म्हणून रस्त्यावर लढल्यापेक्षा आम्ही पाहतोय ट्रॅक्टर खाली येऊ नका. तिथं लागन तर बंदुकीच्या जे आम्ही पाहतोय गोळी येईल ते तुमच्या छाताळ्यावर नाही, पहिली गोळी बच्चू कडू आपल्या छातीवर यायला तयार आहे. हम अभी पीछे आने वाले नहीं है. आपल्या सर्वांचा आभार. जोरानं एकदा नारा, जय जवान, अरे जय जवान, बोल भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, वीरांगना अहिल्यादेवी होळकर की, पूज्य बाबासाहेब आंबेडकर की, अण्णाभाऊ साठे की, अपने अपने माँ बाप की, संत मारुती महाराज की, पुंजाजी महाराज की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे हो, अरे एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अरे हो, या चौकात माझ्या तरुणपणापासून ह्याच घोषणा ऐकल्या आहे. दुसरी पिढी तुमची याच्यात लागलेली आहे. मला एकच विनंती करायची आहे, घराघरातून कमीत कमी एक माणूस या शेवटल्या टप्प्याच्या आंदोलनात सहभागी झाला पाहिजे. आणि माझी या चौकातली शेवटली घोषणा ही असायला पाहिजे. जरा जोरानं घोषणा द्या, शेतकरी संघटनेचा. हात खाली ठेवू नका. हे दुसरी पिढी लागली आहे, तिसरी गमावची नाही. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
मित्रांनो, तुम्ही ऐकलं ना बच्चूभाऊ काय म्हणाले? त्यांचा एकच निर्धार, आता आम्ही मागे हटणार नाही. आता बच्चूभाऊ मागे हटणार नाही, मग कुठेतरी सरकारला मागे हटावे लागेल. आता सरकार मागे हटतं की बच्चूभाऊ मागे हटतं हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. तर नक्कीच तोपर्यंत तुम्ही WHला लाईक करा, सबस्क्राईब करा. हां, आणि बच्चूभाऊंचं उद्याचं जे आंदोलन आहे ते WH न्यूजच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते सुद्धा तुम्ही मग ते आंदोलन बघण्यासाठी तुम्ही आजच WH न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.